राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना नेते एकनाथ शिंदे गटाला सोलापुरात मोठा धक्का बसला असून नाराज झालेल्या तब्बल अकरा पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे पक्षाकडे पाठवले आहेत. यात प्रामुख्याने माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले यांनी पुढाकार घेतल्याचे पाहायला मिळाले. दोन दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी नाराज होऊन आपला राजीनामा दिला होता. त्यामध्ये आपणाला विश्वासात न घेता सोलापूर जिल्ह्यात परस्पर पदाधिकाऱ्यांच्या निवडी आणि प्रवेश होत आहेत अशी नाराजी व्यक्त केली होती. त्याच दृष्टीने सावंत गटाचे मानले जाणारे दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले यांनी शनिवारी पत्रकार परिषद घेऊन आपले राजीनामे दिल्याचे जाहीर केले. लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या कार्यपद्धतीवर सर्वांनीच नाराजी व्यक्त केली. महेश साठे हे कोणालाही विश्वासात न घेतल्याचे सांगण्यात आले. महेश साठे यांच्यामुळे पक्षाची वाताहत होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यांना पदे वाटण्याचा कोणताही अधिकार नसताना त्यांची लुडबुड का? मी सोलापूरचा समन्वयक असताना मला काहीही विचारले जात नाही, अशी नाराजी कोल्हे यांनी व्यक्त केली.
शिवसेनेमध्ये राजीनाम्याचं सत्र सुरू झालेलं आहे. आपण देखील पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. काय नेमकं कारण आणि कशासाठी राजीनामा देत आहे?
महाराष्ट्रामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेनं जे महाराष्ट्रात काम केलं आहे त्यामुळं या पक्षाकडे अनेक चांगले लोक येण्याच्या मनस्थितीत असताना ही पक्षाची जर अवस्था बघितली, नाना साठे यांच्या मागे मोहोळचा जिल्हाध्यक्ष आहे का बघा, माढ्याचे संपर्क प्रमुख आहेत का बघा, करमाळ्याचे चिवटे आहेत का बघा. अरे ज्याला तिथं त्याची किंमत नाही तिथं येऊन ढवळाढवळ करणे आणि पक्षाची त्यामुळं वाताहत होती. म्हणून आम्ही श्रेष्ठींशी जवळजवळ दीड तास चर्चा केली. सोळा ते सतरा पदाधिकारी होतो. त्या चर्चेला दहा ते बारा दिवस झाले आहे, पण वरच्या लोकांनी याची दखल घेतली नाही, याची खंत आहे मला. कारण एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावर आम्ही पक्षात गेलो, परंतु आज असले दिशाभूल करून वर काहीतरी खोटी माहिती द्यायची आणि मी लय काम करतो, पण तुला काम करायचा आणि पदनियमाचा अधिकार आहे का? तो अधिकार जिल्हा प्रमुखाचा आहे, संपर्क प्रमुख. ह्याला अधिकार काय आहे? काही नसताना वरच्याची दिशाभूल करायची आणि पक्ष संपवायची त्यांनी सुपारी घेतली असं मला म्हणावं.
केवळ महेश साठे एका व्यक्तीमुळे तुम्ही सगळे पक्षाचा राजीनामा.
हो हो, त्यांचा काय संबंध आहे? महेश साठेचा संबंध काय? तुला अधिकार दिला आहे का? माझ्याकडे गोपनीय पत्र आहे वरून आलेलं,
ठीक आहे.
ते पत्र तुम्हाला देतो मी. मग आम्ही विचारलं की बाबा शिवाजी सावंतांना तुम्ही पदमुक्त केलंय का? नाही. कोण म्हणतंय? अहो मग त्यांच्या गावात जाऊन निवडे होते आणि त्यांना कळत नाही.
शहरात
शहरामध्ये तीच अवस्था आहे. म्हणजे यांना पक्ष वाढवायचा का संपवायचा आहे?
जोपर्यंत महेश साठे यांच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत तुम्ही काम करणार नाही.
आम्ही कारवाई करा नाहीतर आणखी त्याला वरचं पद द्या, आमचं ते अशी देणं नाही. संघटनेच्या संदर्भातून जे चाललंय ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललंय.
सामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून शिवसेनेची ओळख आहे. कुठं तर शिवसैनिकांवर अन्याय व्हायलाय, शिवसैनिकांवरच अन्याय होतोय कुठंतरी.
ओ मुख्यमंत्री आपलं ओ उघड आहे.
अहो,
भाऊ अ,
किती लोक राजीनामा दिले?
अकरा लोकांचे राजीनामे आहेत. एक आठवड्यात आणखी एक दहा ते बारा लोक राजीनामा देणार आहेत.
भाऊ कुठेतरी चार तारखेला अ, जिल्ह्यासाठी समन्वयक येणार आहेत. काय अ, त्यांची भूमिका, कशा पद्धतीची भूमिका मांडणार आहात?
नाही, त्यांच्याकडे आम्ही वस्तुस्थिती मांडणार आहे.
जे आहे ते.
अशा पद्धतीनं संघटना वाढणार आहे का?